साधं मटण बनवून कंटाळला आहात का? मग तयार रहा, कारण फक्त 3 स्टेप्समध्ये होणार आहे असा झणझणीत मटण खर्डा, ज्याची चव तुम्ही कधीच विसरणार नाही. पण एकही स्टेप चुकवू नका. चला तर मग पूर्ण रेसिपी शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी मटण स्वच्छ धुवून त्याला मीठ आणि हळद लावून किमान अर्धा तास मॅरिनेट करून ठेवा. मॅरिनेशन जितकं जास्त, चव तितकीच छान येते. आता मटण छान शिजून घेऊ. कुकरमध्ये तेल गरम करून बारीक चिरलेला कांदा सोनेरी होईपर्यंत परता. शिजवण्यासाठी पातेलं वापरू शकता. आता त्यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालून छान परता. मग आलं लसूण पेस्ट आणि धना पावडर घाला. मसाला परतताना गॅस मध्यम ठेवा, म्हणजे खरपूस चव येते. आता त्यात मटण पूर्ण झाकून जाईल इतकं पाणी टाका. गरम पाणी वापरले तर अधिकच उत्तम. अर्धा चमचा मीठ घाला. आता झाकण ठेवून झाकणामध्ये पाणी टाका. हेच पाणी गरम झालं की शिजवण्यासाठी वापरू शकतो. 5 मिनिटानंतर झाकणातील पाणी कुकरमध्ये टाका आणि 3 लवंगा टाका. आता कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत शिजवा. कुकर थंड झाल्यावरच झाकण उघडा. मटण शिजलं आहे की नाही ते पाहून घ्या. आता खरड्याचा जीव म्हणजे वाटण तयार करूया. हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे आणि कोथिंबीर एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. एका भांड्यात तेल गरम करून कांदा सोनेरी होईपर्यंत परता आणि त्यात हे वाटण घालून छान परता. मग हळद आणि धना पावडर टाकून पुन्हा परता. आता त्यात शिजवलेलं मटण घाला. इथे पेशन्स खूप महत्त्वाचा आहे. मसाला नीट परतला तरच खरड्याची चव तोंडाला पाणी सुटेल अशी लागते. जर मटण कोरडे वाटायला लागलं तर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत राहा. शेवटी लिंबाचा रस घालून छान परता. लिंबामुळे झणझणीतपणाला आंबटपणाची छान साथ मिळते. तेल सुटायला लागलं की वरून कोथिंबीर घाला आणि गरमागरम मटण का भाकरीसोबत सर्व्ह करा. मंडळी, असा झणझणीत मटण खरडा एकदा नक्की करून बघा आणि चव कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.